नमस्कार, मी अमोल भुजबळ. तीन वर्षापूर्वी येणेरे गावाने मला लोकनियुक्त सरपंच म्हणून जे सरपंच पदाच्या खुर्चीवर बसवलं आणि प्रामाणिक तीन वर्ष जो गावच्या विकासाचा प्रयत्न केला, गाव एक आदर्श गाव बनवण्याचा जो प्रामाणिक प्रयत्न केला, त्या ठिकाणी येणेरे गावच्या सर्व जनतेने जे सहकार्य केलं, सगळ्यांचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करत असताना आज जो प्राथमिक आरोग्य केंद्रात जो प्रकार घडला गेला त्यामध्ये कुटुंब बाजूला ठेवून फक्त सरपंच बदनाम करून सरपंचाची मानहानी करून गावचं नाव खराब करण्याचा जो प्रयत्न झाला आणि माझं अपयश का मी ते प्रकरण मिटू शकलो नाही याची आयुष्यभर खंत मनात राहील. परंतु प्रामाणिकपणाचं जर हे फळ असेल तर मी त्या माझ्या विरोधकांना हा माझा या ठिकाणी राजीनामा सही करून मी ठेवलेला आहे, त्यांनी तो घेऊन जावा. पुन्हा प्राथमिक आरोग्य केंद्राच्या बाबतीत येणाऱ्या गावातील शाळा असतील, अंगणवाडी असतील, कोणतंही असं ग्रामपंचायत असो, प्रामाणिकपणाने काम करून आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी जे अपेक्षित नव्हतं ते घडलं आणि गावचं नाव खराब झालं. यामध्ये मी तर खऱ्या अर्थानं सांगेल, पत्रकार संदीप भाऊ तरडे यांनी कोणत्याही प्रकारे शहानिशा न करता जो त्यांचा येणेरे गावामध्ये झालेला जुना जो काही प्रकार झाला होता भांडणाचा, त्यांना जो घेराव घातला गेला त्याचा राग म्हणून त्यांनी त्या ठिकाणी सरपंच बदनाम करण्याचा प्रयत्न केला. आमच्या गावातील किशोर चासकर असेल, अक्षरशः ज्या कुटुंबाला मारहाण झाली त्या कुटुंबाचं कधी नाव घेतलं नाही, ज्या कुटुंबांनी मारहाण केली त्यांचं कधी नाव घेतलं नाही, परंतु फक्त आणि फक्त सरपंच कसे बदनाम होतील हे त्यांनी पाहिलं आणि सरपंच टार्गेट करत असताना ते हे विसरून गेले का यात गावाचं नाव बदनाम झालं. मी सगळ्या येणेरकरांची माफी मागतो का माझ्यामुळे जर गावाचं नाव बदनाम झालं असेल तर आपण मी आपल्याकडं नम्रतापूर्वक माफी मागेल. आणि आज येणेरे गावातील सर्व नागरिकांना आवाहन करेल का माझा कुठलाही यामध्ये दोष नसताना फक्त राजकारणाचा बळी म्हणून मला या ठिकाणी पाहिलं गेलं आणि त्याचा मी बळी ठरत आहे. आज मी येणाऱ्या गावातील असा एकही माणूस नाही का त्याचं मी काम नाही केलं. तो विरोधक असू, माझ्या जवळचा असू, प्रत्येकाचं काम केलं आणि त्याचं फळ आज जर असे मिळत असेल तर नक्की एखाद्या माणसाने समाजकारणात येऊन आज येणेरसारख्या गावात काम करत असताना जिल्ह्यात नाही तर दिल्लीत जाऊन येणेरचा सत्कार झाला.
गावाचं नाव मोठं केलं, परंतु कळत न कळत शेवटी काम करत असताना समोरच्या व्यक्तींना वाटत असेल का सरपंचामुळं असं झालं तसं झालं. माझा यात कुठेही दोष नसल्यामुळं मी आज खऱ्या अर्थाने व्यथित झालो. मी आज येण्याच्या जनतेची माफी मागल, पायापडून माफी मागल का आपण दिलेला जनमताचा कौल मी पाच वर्ष सांभाळण्यास अपयशी ठरत आहे. या ठिकाणी हा राजीनामा येण्याच्या कोणत्याही नागरिकाला वाटला मी सही करून ठेवली, त्यांनी तो घेऊन जावा आणि मी खऱ्या अर्थानं येण्याची माफी मागतो.